महाराष्ट्र राज्याचे सर्वात लोकप्रिय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणातला खराखुरा दादा, ज्यांनी पस्तीस वर्षापूर्वी राजकारणाला सुरुवात केली आणि अखंड महाराष्ट्राला आधार देण्याचं काम केलं, गेले पस्तीस वर्ष आणि जाताना सुद्धा या जगाचा निरोप घेताना सुद्धा फक्त आणि फक्त विकास कामं याचाच ध्यास घेऊन ते आपल्यातून गेले आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी माझ्या या पेठ घोडेगाव मतदारसंघातील समस्त जनतेला संबोधित करण्यासाठी आज आपण ही सभा घेतली. खरं म्हणजे दादांचा अपघात होण्यापूर्वी मी आजच्या दौऱ्याचं नियोजन केलं. या ठिकाणी प्रचाराची सभा होती, पण आपलं दुर्दैव, महाराष्ट्राचं दुर्दैव, प्रचार सभेच्या ऐवजी आम्हाला श्रद्धांजलीची सभा घ्यावी लागते. महाराष्ट्रात अनेक नेते होऊन गेले, अनेक मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अनेक जण आले गेले, पण शेवटी दादा हे दादाच होते. महात्म्यांचा परिचय तसा खूप जुना. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांचा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा जरी असला तरी सातत्यानं त्यांच्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन काम करणारा माणूस, शब्दाला जागणारा माणूस, मोकळ्या मनाचा माणूस, असाच माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर होता. त्यांचा हा अपघाताची बातमी मला कळाली. मी मुंबईला होतो. क्षणभर काय करावं कळेना, विश्वासही बसत नव्हता. सुरुवातीला सांगितलं की दादांचा अपघात झाला, नंतर दुसऱ्या वेळेला सांगितलं की पाचही जखमींना रुग्णालयात उपचारासाठी नेलं. मनाला थोडा दिलासा वाटला, याचा अर्थ ते जखमी झालेत आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन बरे होते. परंतु नंतर कळालं, टी व्हीवर चित्रफिती दाखवत होते, एका बाजूला विमानाचे तुकडे पडलेत आणि जे काय तुकडे आहेत ते विमान जळत होतं. काळजात धस्स झालं, ज्या अर्थी विमानाचे तुकडे पडले, विमान जळतंय, त्या अर्थी दादा आपल्यात नाही आहेत. अखंड महाराष्ट्र हळहळला. लोक टी व्हीच्या बातम्यावर, सोशल मीडियाच्या बातम्यावर विश्वास ठेवत नाही. त्यावेळेला प्रत्येकानं मनात म्हटलं की ही बातमी सुद्धा खोटी असावी अशी अपेक्षा करावी. आणि हा हा म्हणता दादा आपल्यातनं निघून गेले. दादांच्या अनेक आठवणी आहेत. मला आठवते पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा मी कारखान्याचा चेअरमन होतो तेव्हा मी, दादा आणि दिलीपराव वळसे पाटील आम्ही तिघही चाकणवरून मुंबईला जात होतो. माझी मर्सिडीज गाडी होती. गप्पा चालू असताना माझ्या ड्रायव्हरनं ओव्हरटेक केलं. समोरच्या गाडीला धडक देता देता वाचले. त्यानंतर दादाने माझ्या त्यावेळच्या ड्रायव्हरला अर्धा तास लेक्चर दिलं, बाळा गाडी कशी चालवायची, आपला जीव मोलाचा आहे, आमचाही जीव मोलाचा आहे. असं अर्धा तास लेक्चर देऊन अपघात कसे रोखावेत याबद्दल लेक्चर दिलं. दादांच्या बरोबर किमान आठ दहा वेळा हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करण्याची संधी आली. आणि त्यावेळेला मला सांगायचे ते विमानामध्ये किंवा हेलिकॉप्टरमध्ये की एकदा देवेंद्र फडणवीसांना आम्ही प्रचार करताना कुठंतरी प्रवास करत असताना हेलिकॉप्टर कुठंतरी हेलपटलं, अपघात होता होता वाचला. आणि ते त्यावेळचा सगळा प्रसंग अनेक वेळा आम्हाला त्यांनी सांगितला. ज्या विमानाचा अपघात झाला त्या विमानामधून दादांच्या बरोबर मी किमान तीन चार वेळा प्रवास केला.
अगदी पुण्यापासून नागपूरला, पुण्यापासून औरंगाबादला, नाशिकला असे अनेक दौरे दादांच्या बरोबर विमानामध्ये केले. तर एकदा शेवटचा दौरा जो झाला त्या दौऱ्यामध्ये अजितदादा, मी, वळसे पाटील, पार्थ पवार आणि सुनेत्रा वहिनी आम्ही सगळे प्रवास करत होतो. एक एक क्षण डोळ्यासमोर उभे राहतात. मला जेव्हा लोकसभेमधून लोकसभेला निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं उभं राहायचं ठरलं, अगदी अमितभाई शहाच्या सांगण्यावरून एकनाथभाई शिंदे यांनी मला सांगितलं की नाही, आता परिस्थिती अशी आहे, ही जागा आपल्याला सुटत नाही. आणि अमितभाईंना सांगितलं की आढळरावांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून लढलं पाहिजे. त्या दीड दोन महिन्यामध्ये दादांनी माझ्यासाठी प्रचारासाठी एकही गाव सोडलं नाही, एकही मतदारसंघ सोडला नाही. एवढंच काय, जेव्हा सुनेत्रा वहिनींच्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं, ते मतदान करून तातडीनं दुपारच्या नंतर उरुळी कांचनला उपस्थित राहिले आणि त्याच्यानंतर आठ दिवस फक्त आणि फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार केला. सकाळ संध्याकाळ माझ्याबरोबर असायचे, मला त्यांचे अनेक वेळा फोन यायचे. कामाच्या संदर्भामध्ये मला माहिती आहे, मी खासदार असताना विरोधी पक्षाचा खासदार होतो, दादा सत्ताधारी पक्षाचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते. आम्ही अनेक वेळा कबूल केलं की दादांच्या काळामध्ये ते अर्थमंत्री असताना, पालकमंत्री असताना त्यावेळी मला पाच पाच कोटी रुपयाचा निधी एकेका बैठकीमध्ये द्यायचे. त्यांनी असं कधी मानलं नाही की आढळराव विरोधी पक्षातले आहेत, आपण त्यांना फंड द्यायचा नाही, पण ते देत राहिले. अनेक कामं केली. दादांचं एक वैशिष्ट्य होतं, त्यांच्याकडं नकार हा शब्द नव्हता. कधी गेलेला माणूस माघारी कधी यायचा नाही. किती अशक्य गोष्ट असली, एकदा दादांनी ठरवलं की काम करायचं म्हणजे करायचंच. किती शासकीय अडचणी आल्या, अधिकारी सांगायचे दादा ही अडचण आहे, असं होणार नाही, हे तू गप्प बस, मला जास्त काय सांगू नकोस, अधिकाऱ्यांना सरळ सांगायचे. हे काम झालं पाहिजे, मला माहिती नाही, त्यासाठी कायदा बदलावा लागला, नवीन जी आर काढावा लागला तरी हरकत नाही, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जी आर निघायचा आणि काम आपले पटकन व्हायचे. असा माणसाला फक्त आणि फक्त कामं. कधी आपण पाहिलं की अजितदादा पवार सहकुटुंब अमेरिकेला फिरायला गेले, कधी सहलीला कुठं गेले? अजिबात नाही. त्यांच्या दृष्टीने त्यांचा प्रपंच हा महाराष्ट्र होता. अनेक नेते आपापल्या पक्षाचे भूमिका बजावत असताना धर्माच्या नावानं घोषणा करायचे, धर्म हा माझा धर्म, मी या पक्षाचा, मी त्या पक्षाचा. कधी जातीवाद दादांनी कधी केला नाही. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी अनेकांबरोबर काम केलं. अगदी दिल्लीमध्ये खासदार असताना स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. डॉक्टर मनमोहन सिंग आणि माझे चांगले संबंध होते, त्यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर अतिशय जवळून काम करण्याची संधी मिळाली. अनेक मंडळी, मग काँग्रेसचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा इतर पक्षाचे असतील, सगळेजण आपापल्या पक्षाचा अजेंडा वापरत असताना कधीतरी कुठेतरी जातीवादाला चालना देत असायचे. पण दादा हे एकमेव राजकारणी कधी बघितलं त्यांनी अमुक धर्माचा प्रचार केलाय, ते स्वतः हिंदुत्ववादी असायचे, परंतु जाहीरपणे मी हिंदू आहे, माझा भगवा आहे किंवा माझा हिरवा आहे असं कधी म्हणाले नाही. हे एकमेव राजकारणी ह्या भारत देशामध्ये फक्त आणि फक्त विकास हाच त्यांचा धर्म, विकास हाच त्यांचा पक्ष असायचा. आणि सगळ्यात जास्त लक्ष त्यांनी कुठं दिलं असेल तर आपल्या पुणे जिल्ह्यावर. आणि माझ्या दृष्टीनं आपल्या आंबेगाव तालुक्याला वळसे पाटील आमदार आहेत म्हणून प्रचंड मोठी ताकद या सरकारनं आणि विशेष करून अजितदादांच्या माध्यमातून मिळाली. आता मला सांगा, माझं गाव छोटं, सातत्यानं आमच्या गावाची एकी असायची, परंतु विकास कामं करताना एकट्या गावा माझ्याच गावामध्ये जवळजवळ आत्तापर्यंत गेल्या पाच सहा सात आठ वर्षामध्ये तीस कोटी रुपयाची कामं मला मिळाली आणि त्याच्यात जास्तीचा वाटा हा अजितदादांचा. आपल्या पेठगणाच्या आमच्या भगिनी शीतलताई असते किंवा बाकीची सगळी मंडळी असते, ही सगळी कामं करण्यासाठी चालना आणि ताकद ही दादांच्या पाठिंब्यामुळे मिळायची. पुणे जिल्हा परिषद, आता बाकीचे लोक कोणी काही म्हणू, परंतु आपली सातगाव पठाराची पाण्याची योजना मी वाकेश्वराच्या मंदिराच्या समोर सांगतो, पहिली बैठक मी घेतली होती जिल्हा परिषदेमध्ये जाऊन, मी तो प्रस्ताव मांडला. जिल्हा परिषद सदस्य तर त्यावेळचे होते, शीतल पण होते. आम्ही सगळ्यांनी आग्रह केला की आमच्या या सातगाव पठारला पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी पहिल्या चार बैठका मी घेतल्या. खासदार म्हणून मी माझ्या अध्यक्षतेखाली या बैठका झाल्या आणि ती पाण्याची योजना आता पूर्णत्वास आलेली आहे. त्यासाठी आता फक्त एम एस सी बीची अडचण आहे, ती लवकर सोडवल्यानंतर आपल्या भागाला पाणी देण्याचं काम आम्हाला ह्या माध्यमातून करायची, ही दादाची आम्हाला ती आठवण आपल्याला करायची. आज प्रचार नाही करणार आम्ही, रॅली नाही काढणार. पक्षाचा आदेश आहे, दादांचं स्वप्न आहे. निवडणुकीचं मतदान सात तारीख झालं, म्हणजे दोन दिवस शासकीय दुखवटा असल्यामुळं ह्या निवडणुकीचं मतदान पाच ऐवजी सात तारखेला आहे आणि निकाल नऊ तारखेला. पण तोपर्यंत माझे सगळे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे उमेदवार, मग आमच्या मंगलताई फुले त्या नारोडे गावच्या सरपंच आहेत, लोकनियुक्त सरपंच आहेत, त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. आमचा संजय पवळे हा सुद्धा सरपंच आहे. या दोघांनाही त्यांच्याबरोबरच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची, आपल्याला उत्माद करायचा नाही, आपल्याला नम्रपणे लोकांच्या समोर जायचं, घरोघरी जायचं, तुम्ही केलेली कामं सांगायची, तुम्ही विनंती करा लोकांना, परंतु प्रचाराच्या जाहीर सभा आम्हाला करायच्या नाहीत, रॅली काढायच्या नाहीत, वाज वाजवायचे नाही. हीच आदरणीय अजितदादांना श्रद्धांजली राहील. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सर्व माझ्या माता भगिनींना, सातगाव पठाराच्या जनतेला विनंती करतो, स्वर्गवासी अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण त्यांच्या स्मृतीला उजाळा द्या, आपण विचाराला उजा उजाळा द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करून आपली रजा घेतो. धन्यवाद.